हाय, हॅलो, नमस्कार. Dream Life Poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज काहीतरी नवीन घेऊन आली आहे खास तुमच्यासाठी. अनिल रामचंद्र सुतार यांनी डिपेंडन्सी याच्या आधारावर खूप छान प्रकारे एक लेख लिहिला आहे. चला तर मग हा सुंदर लेख आपण ऐकूयात. तारुण्यात आपण कित्येक वेळा आपल्या वडीलधाऱ्या मंडळींवर पूर्णतः अवलंबून असतो. छोटासा निर्णय, जसं की एखादं 100-500चं घड्याळ किंवा एखादा शर्ट इटसेट्रा जरी घ्यायचं म्हटलं तरी आपण त्यांचा विचार करू लागतो. छोट्याशा बाबीसाठीही महिने, वर्ष असेच निघून जातात. अवलंबून राहण्याचा हा काळ जितका जास्त तितकं तारुण्यपण संकुचित होत जातं. निर्णय घेण्याची क्षमता तरुण यात गमावून बसतो. मोठी भांडणं झाली तरी ती लहानपणी घरापर्यंत विषय न आणणारा तरुण अकारण मावळ झालेला आपल्याला दिसतो. यासाठी एक करावं, आपला मार्ग थोड्या वेळासाठी का होईना बदलावा, जेणेकरून आपल्याला आपलीच ओळख होईल. दुसऱ्यांवरचं अवलंबून राहणं थोडंसं कमी करावं आणि घेतलेल्या निर्णयाची अजिबात चिंता न करता बेधडक निर्णय घ्यायला सुरुवात करावी. आणि विशेष म्हणजे त्यांनीही अशा व्यक्तीला बाहेरून प्रोत्साहन द्यावं ज्यांच्यावर आजपर्यंत ही व्यक्ती अवलंबून होती. आपण आपल्याला पूर्णतः ओळखणं, स्वयंभू होणं यापेक्षा मॅजिकल दुनिया म्हणजे असते तरी कोणती? कोणी मला सांगाल?